मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला तेरा तारीख दिली होती. आज तेरा तारीख असून जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजीनगर शहरांमध्ये जनजागृती व शांतता संवाद रॅली होत आहे. त्या अनुषंगाने मराठा बांधव मोठ्या प्रमाणात शहरात उपस्थित दाखल झाले होते.
लढेंगे जीतेंगे, जय जिजाऊ.
मनोज दादा जरांगे पाटील गेल्या एक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण भेटावं त्याकरिता आमरण उपोषण केले आहेत आणि आता या महासंवाद रॅलीतून सरकारला तोच इशारा द्यायचा आहे की मराठा समाजाला तात्काळ आरक्षण आपण देण्यात यावं, जे की पन्नास ते शंभर बांधवांनी आतापर्यंत आरक्षणासाठी आत्महत्या केली आहे आणि जो बाकी इतर समाजाचा विरोध होतोय त्याचं भयंकर वाईट वाटतंय, पण मराठा समाजाची जी एकजूट आहे मनोज दादा जरांगे यांच्या सोबत आहे. आणि आज आपण बघणार अति महाविराट रॅलीचं स्वरूप आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला दिसणार आहे. बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या वतीने जे बांधव येतील त्यांना अल्पसा उपहार म्हणून
आपण तेरा तारखेचं अल्टिमेटम दिलं होतं, तरी राज्य सरकारने आतापर्यंत ते पावलं उचललेली नाही.
जी
कसं बघता याकडे?
नाही, या बाबतीत मनोजदादा जरांगे जी भूमिका घेतील त्याबद्दल मराठा समाज सर्व सोबत राहील, त्याबद्दल मनोजदादा जरांगे ती भूमिका मांडतील.
होडी घेऊन एक माणूस येतो, त्याला म्हणतो, बाबा चला, मी तुम्हाला माझ्यानंतर कोणी वाचवायला येणार नाही. तो पुजारी म्हणतो, नाही, मला तुझी गरज नाही. परत तेच होतं, पाणी कळसाला लागतं, बसतो, त्याच्या नाकात पाणी शिरायला लागतं, तुम्हाला वाचवायला आला नाही. एक परत एक हेलिकॉप्टर येतं आणि हेलिकॉप्टरमधून आवाज येतो, तर दोरी खाली सोडतो, बाबा तुम्हाला घ्यायला आलो. परत पुजारी असं म्हणतो, देवा तुम्हाला वाचवायला आलो नाही, मी असं काय पाप केलं? त्यावेळेस आकाशातून आकाशवाणी होती, अरे नालायका, तुला तीन तीन माणसं पाठवली, शेवटचं हेलिकॉप्टर पाठवलं तरी तू आला नाही. ही शेवटची व्यक्ती आहे. पुन्हा असं म्हणून भेट.
आज आपण बघत आहोत की आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. तेरा जुलै म्हणजे आजची शेवटची तारीख ही. सरकारला आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील आणि मराठ्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. आम्ही ही आजचा शेवटचा दिवस म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही अजूनही निर्णय घेऊ शकता. ही लढाई खूप याने जोरात पेटणार आहे, याला कोणी रोखू शकणार नाही. आणि पाटील जे म्हणतील तेच आमचे राहणार आहे, पाटील जे बोलतील तेच आम्ही हद्द करणार आहे. आणि खरं म्हणलं तर आतापर्यंत बघत आहोत आपण पन्नास साठ तरी आत्महत्या या आरक्षणासाठी झालेले आहे. आमच्या इकडे देऊळगाव ताड म्हणून गाव आहे, परवा दिवशीच एका मुलीने आत्महत्या केलेली आहे, फक्त तेराशे रुपये फीस साठी आत्महत्या झालेली ती.